लाल परी म्हणून ओळखली जाणारी आणि सर्वसामान्यांच्या प्रवासाचा कणा असलेली राज्य परिवहन महामंडळाची ST बससेवा आता वेगाने डिजिटल होताना दिसत आहे. ST महामंडळाच्या बस सेवेमध्ये फोनपे, गुगल पे आणि यांसारख्या अनेक UPI माध्यमातून तिकीट काढण्याला प्रवाशांचा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत आहे. सप्टेंबर ते डिसेंबर 2025 या कालावधीच्या आकड्यांनुसार ST महामंडळामध्ये दररोज लाखोंच्या संख्येने UPI व्यवहार यशस्वीरित्या पूर्ण होताना दिसत आहेत. सप्टेंबर 2025मध्ये सुमारे 49 लाखाहून अधिक UPI ticket व्यवहार झाले असून तब्बल 64 कोटी रुपयांचा महसूल जमा झाला आहे. ऑक्टोबर महिन्यात डिजिटल व्यवहारांमध्ये आणखी वाढ होत 77 कोटीहून अधिक रुपयांपर्यंत तो पोहोचला. तर नोव्हेंबरमध्ये UPI व्यवहारातून 78.66 कोटी रुपयांचा महसूल मिळाल्याची नोंद आहे आणि डिसेंबर 2025मध्ये 83.67 कोटी रुपयांचा महसूल जमा झाला आहे. नको सुट्ट्या पैशांची कटकट, तिकीट काढा झटपट या संकल्पनेला प्रवाशांनी मोठ्या प्रमाणावर पसंती दिली आहे. बस स्थानकांवर, तिकीट खिडक्यांवर तसेच प्रवासादरम्यान थेट कंडक्टरकडून UPI पेमेंटची सुविधा उपलब्ध झाल्यामुळे प्रवाशांचा वेळ वाचत असून रोख रक्कम आणि सुट्ट्या पैशांचा त्रास मोठ्या प्रमाणावर कमी झाला आहे. परिणामी सुट्ट्या पैशांवरून वाहक आणि प्रवासी यांच्यात होणाऱ्या अनावश्यक वादांनाही आता पूर्णविराम मिळाला आहे. याशिवाय डिजिटल व्यवहारांमुळे काही ठिकाणी होणाऱ्या रकमेच्या अपहाराला आळा बसण्यासाठी मदत होत आहे आणि म्हणून महसूल व्यवस्थापनातही पारदर्शकता वाढली आहे. येत्या काळात ST महामंडळामध्ये डिजिटल पेमेंटचा वापर आणखी वाढेल असा विश्वास ST प्रशासनानं व्यक्त केला आहे. लालपरीचा प्रवास आता अधिक सोयीस्कर आणि डिजिटल दिशेने जात असल्याचं स्पष्ट होत आहे.